कैरीचा साखरआंबा करू. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आंबट गोड चवीचा कैरीचा साखरआंबा करू. त्यासाठी या 1 किलो गावरानी कैऱ्या घेतल्या आहेत. अर्धा तास पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या. त्यानंतर त्या पुसून स्वच्छ करून त्याचं साल काढून घ्यायचं आणि साल काढून झाल्यानंतर कैरीचा किस करायचा. तो किस मोजून त्या प्रमाणात साखर घालायची. तर कैरीचा किस हा साल काढून झाल्यानंतर 3 कप झाला आहे, त्या प्रमाणात साखर घेऊ. तर जाड तळ असलेलं स्टीलचं भांडं घ्यावं, ज्यामुळे कैरीचे पदार्थ छान होतात. हा मसाला आहे, त्यामध्ये मी 4 लवंग, काही दालचिनीचे तुकडे घेतले छोटे आणि वेलचीपूड घेतली आहे. स्वाद छान येतो, फ्लेवरसुद्धा. तर 3 कप कैरीचा किस, 3 कप साखर त्या प्रमाणात घेतली आहे आणि हे घरीच बनवलेलं साजूक तूप आहे. तर गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे आणि हा मसाला 3 लवंग, दालचिनीचे तुकडे हे घालून एखादा मिनिट मंद गॅसवर परतवून घ्यायचा आहे आणि मग हा किस, कैरीचा किस त्यामध्ये घातलेला आहे आणि मंद गॅसवर आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत सतत हलवत हा कैरीचा किस परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो कोरडा होत नाही. कैरीचं पाणी आटलं पाहिजे, म्हणजे तो साखरआंबा वर्षभर छान टिकतो. कैरीचा किस मऊ होईपर्यंत, पाणी आटेपर्यंत शिजवून घेत आहोत आणि तो पहा आता पुष्कळ कोरडा झालेला आहे, मऊ झाला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे आणि 7 ते 8 मिनिटापर्यंत खाली न लागता आपण छान परतवून घेतलेला आहे. तर कोरडा झाला आहे पहा. तर आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर याआधीसुद्धा मी साखर आंब्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, आपण तो नक्की पहा. तर साखर विरघळेपर्यंत साखर घातली आहे. आता तो साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत हलवत परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण गॅस वाढवलेला आहे, मीडियम हीटवर साखर आपण विरघळून घेत आहोत. सतत हलवत साखर विरघळून घ्यायची आहे. साखरेचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर साखरआंबा झाला आहे कसं समजायचं, तर त्यावर छान अशी चमक येते तूप घातल्यामुळे सुद्धा आणि रंगसुद्धा छान येतो आणि पाकसुद्धा घट्ट होतो. तर असं लक्षणं असली की साखरआंबा झाला आहे हे समजायचं. तर उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये आता वेलची पूड घातलेली आहे. वेलची 3-4 वेलची असे दाणे कुटून घेतलेत, साखरमध्ये घालून मिक्स करून घेऊया. आणि आता खूप सुंदर रंग आलेला आहे सुरेख आणि साखरआंबा झालेलाच आहे पहा. तर आता आपण एका डिशमध्ये साखरआंबा थोडासा असं चमच्याच्या साहाय्याने घालून बघूया, सराट्याच्या साहाय्याने. तो असा पाक घट्ट बसला, पसरला नाही, म्हणजे आपला पाक हा एकतारी छान तयार झालेला आहे. तर आपण तो पाहतो आहोत पहा, डिशमध्ये तयार साखरआंब्याचा पाक घालून बघत आहोत. तर तो पाक एका ठिकाणी छान बसला आहे, पसरलेला नाही, म्हणजे आपला साखरआंबा छान तयार झालेला आहे, एकतारी पाक झालेला आहे. आणि थंड झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये तो भरून ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवू शकता, बाहेरसुद्धा राहू शकतो. तर बरणीत भरलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लो मीडियम हीटवर 10-12 मिनिटात साखरआंबा तयार झाला. पोळी पुरीबरोबर खा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.